अभंग क्रमांक २५६. न देखवे डोळा ऐसा हा आकांत, परपीडे चित्त दुःखी होते. काय तुम्ही येथे नसालसे झाले, आम्ही न देखिले पाहिजे हे. परचक्र कोठे हरिदासांच्या वासे, न देखिजेत देशे राहातिया. तुका म्हणे माझी लाजविली सेवा, हीनपणे देवा जिणे झाले. अर्थ, हे देवा, माझ्या डोळ्याने मला लोकांचे दुःख पाहवत नाही. माझे चित्त त्यांच्या दुःखाने दुःखी होत आहे. हे देवा, अरे तुम्ही येथे नाही की काय? कारण तुम्ही असताना आम्हाला हे दुःख दिसले नाही पाहिजे. अहो देवा, हरिदासांवर असे परचक्र येणे हे बरोबर नाही. एवढेच काय, जिथे हरिदास राहतात तेथे कुठल्याही प्रकारचे आक्रमण होणे हे बरोबर नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, इतके दिवस मी तुझी भक्ती करून देखील संकटकाळी तू मदतीला येत नाहीस. याचा अर्थ माझ्या भक्तीला तू लाजविले आहेस. म्हणजेच माझे जगणे हे हीनच आहे.